आणि आरक्षण जर नाही भेटलं तर मग हे जेवढे खुर्चीवर बसले नाही त्यांच्या खुर्ची आम्ही मोडल्याशिवाय <laughs> राहणार नाही तर हे आमचा पक्का निर्धार आहे छगन भुजबळाला सांगायचं आहे आज तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे मी एक कलावंत माणूस आहे मी रोज मला एक गाव हिंडावं लागत आहे मी भक्तिगीताचा कार्यक्रम करतो सगळ्या गोष्टी करतो मी रोज एक गाव हिंडतोय आज जर मी समजा भक्तिगीताच्या कार्यक्रमाला जर गेलो तर आज मला पहिली फरमाईश काय येते माहिती आहे का जरांगे पाटील जरांगे पाटलाचं गाणं मला पहिली फार मला येते मग गावागावामध्ये ही गोष्ट नाही ना मी ओबीसीचे कार म्हणजे मी मातंग समाजाचा आहे मी मातंग समाजाचा आहे मला आरक्षण आहे मला बोलायची काय गरज नाही हाय मला मी म्हला घरी जाऊन झोपला असतो बरोबर आहे ना पण मला या गोष्टी नाही पण मला सांगायचं एवढंच आहे की बाबा प्रत्येक भाऊ बहीण आपले मायबाप समाज आहे सगळा मग प्रत्येकाला सारखं त्यानं आपण सगळे जर सोबत राहतो सगळे जर सोबत राहतो ना आपण मग सगळे जर सोबत राहतो तर मग का नको सगळ्याला सारखं हां बरोबर बरोबर ह्या गोष्टी पाहिजेत आपल्याला म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा सगळ्याला असं असं म्हणून मी एक लाईन मी गातो म्हणजे काय युट्यूब ला नाही रेकॉर्ड नाही सुचलं मला बोला बोला तो, बोला ते स्वयंस्मृतीने अरे भगव्या झेंड्याचा का येतो तुम्हाला छगन भुजबळ सांगायचंय आणि तुमच्या माध्यमातून सांगायचंय आणि हे त्यांनी ऐकले पाहिजे अरे भगव्या झेंड्याचा का येतो तुम्हाला माघ नाई हटणारा शिवाचा हवा छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या चॅनलच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एक आवाहन करतो आत्ताच आम्हाला कळालं आम आम्ही एक ग्राउंड रिपोर्ट तयार करतोय आम्ही विच समोर काय चालू आहे तर आत्ताच कळालं आहे की जामर लावल्या जात आहे लाईव्ह प्रक्षेपण केलं जात नाही आहे पोलीस प्रशासन पोलीस बांधव भरपूर दिलेले आहे आम आमचा लढा हा शांततेचा आहे आम्ही मुंबईपर्यंत कुठेही या आंदोलनाला गालबोट लागू देणार नाही आम्ही शांततेत देणार आहे प्रशासनाने कुठल्याही जामर लावू नये किंवा पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करू नये पुन्हा अंतरवाली सराठी सारखी घटना घडवू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे सर्व सर्व समाज बांधव आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शांततेने गुन्हा गोविंदाने आम्ही मुंबईला चाललो आहोत तर कृपया जामर वगैरे लावून लाईव्ह प्रक्षेपण थांबवू नये अशी आम्ही विनंती करतो आम्ही आमची तयारी केलेली आहे आम्ही सुद्धा जरंगे पाटला सोबत आम्ही चाललोय मुंबई